महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. त्यावेळी महाराष्ट्र राज्यामध्ये पंचवीस जिल्हे होते. नंतरच्या काळात लोकसंख्या वाढ आणि प्रशासकीय गरजांमुळे नवीन काही जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. उदाहरणार्थ दोन हजार चौदा साली ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर हा नवीन जिल्हा तयार करण्यात आला. तसं पाहिलं तर नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक गुंतवणूक आवश्यक असते. एका जिल्ह्याच्या निर्मितीसाठी किमान साडेतीनशे ते चारशे कोटी रुपये इतका खर्च येत असतो, ज्यामध्ये जिल्हा मुख्य कार्यालय, सरकारी कार्यालय आणि पायाभूत सुविधांची उभारणी यामध्ये समाविष्ट आहे. प्रत्येक जिल्हा प्रत्येक जिल्हा निर्मितीचा खर्च हा त्यावेळीच्या परिस्थिती व उपलब्ध सुविधा आणि प्रशासकीय गरजांवर अवलंबून असतो. जिल्हा निर्मितीसाठी लागणाऱ्या खर्चामध्ये कोणत्या गोष्टीचा समावेश होतो आपण नेमकं ते जाणून घेऊया. त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर एक, प्रशासकीय इमारतीचे बांधकाम म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस मुख्यालय, इतर शासकीय सर्वच कार्यालय. नंबर दोन, सुविधा आणि पायाभूत सुविधा, विकास रस्ते, वीज पुरवठा, पाणी पुरवठा इत्यादी यामध्ये समाविष्ट होतात. नंबर तीन, मानव संसाधन व्यवस्थापन खर्च म्हणजे त्यामध्ये शासकीय कर्मचारी नियुक्ती, त्यांचे प्रशिक्षण व त्यांचे वेगवेगळे कार्यालय. नंबर चार, भौतिक साधन संपत्ती खरेदी, मग त्यामध्ये वाहने, फर्निचर, संगणक असे अनेक प्रकारच्या सामग्री त्यामध्ये समाविष्ट होतात. नवीन जिल्ह्याच्या निर्मितीमुळे प्रशासन अधिक सुलभ होईल अशी अपेक्षा सरकारची आहे आणि तसेच स्थानिक विकासाला गतीही मिळेल. तथापि या प्रक्रियेत आर्थिक आणि प्रशासकीय आव्हानांचा मोठा सामना करावा लागेल असंही शासनाने सांगितलेलं आहे. या निर्णयाबाबत डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये नागपूर हिवाळी हिवाळी अधिवेशनामध्ये चर्चा झाली होती. त्यानंतर आता महाराष्ट्र राज्यामध्ये प्रशासकीय सोयींसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी एकवीस नवीन जिल्ह्याची निर्मि निर्मिती प्रस्तावित आहे. या संदर्भातील अधिकृत घोषणा येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होण्याची शक्यता आहे. प्रस्तावित नवीन जिल्ह्याची संभाव्य यादी खालीलप्रमाणे आहे, आपण नेमकी ती पाहूया. नंबर एक, जळगाव जिल्ह्यातून भुसावळ हा जिल्ह्याची निर्मिती करण्यात येणार आहे. नंबर दोन, लातूरमधून उदगीर. नंबर तीन, बीडमधून अंबेजोगाई. नंबर चार, नाशिकमधून मालेगाव आणि कळवण. नंबर पाच, नांदेडमधून किनवट. नंबर सहा, ठाणेमधून मीरा भाईंदर आणि कल्याण. नंबर सात, सांगली, सातारा, सोलापूरमधून माणदेश. नंबर आठ, बुलढाणामधून खामगाव. नंबर नऊ, पुण्यामधून पुणेमधून बारामती. नंबर दहा, पालघरमधून जव्हार. नंबर अकरा, अमरावतीमधून अचलपूर. नंबर बारा, भंडारामधून साकोली. नंबर तेरा, रत्नागिरीमधून मंडणगड. नंबर चौदा, रायगडमधून महाड. नंबर पंधरा, अहमदनगरमधून शिर्डी, श्रीरामपूर, संगमनेर. नंबर सोळा, गडचिरोलीमधून अहेरी. नंबर सतरा, यवतमाळमधून पुसद.
या प्रस्तावित जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे प्रशासकीय कामकाज अधिक सुलभ होईल आणि स्थानिक पातळीवर विकास कामांना चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. अधिकृत घोषणेसाठी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.